Hey guys, welcome to Roshan Ravate vlogs. Good morning सर्वांना. तर आज रात्रीपासून, काल रात्रीपासून खूप खूप म्हणजे खूपच पाऊस पडायला लागलेला आहे आणि संपूर्ण त्याने गावं भरून टाकलेली आहेत, सांगायला हरकत नाही. कारण की आमच्या खामलोली गावामध्ये पण खूप असा पाऊस पडला, धुकटन सगळीकडेच पाऊस पडतो, पण असं काही पाऊस पडला आहे की सर्व काही भरून टाकलेलं आहे. मी छोटासा क्लिप तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून, तर नक्की बघा. तर मित्रांनो, आपल्याकडे अजून पण पाऊस सुरूच आहे, बघू शकता. मी तुम्हाला छोट्या छोट्या क्लिप दाखवतो. दहिसर फाटा, धुकटन, खामलोली, बहाडोली तुम्हाला पाठवतो मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो, तर नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे पूर्ण खामलोलीचं आहे, म्हणजे आमच्या इकडचं आहे. तर संपूर्ण त्यांनी शेतं आणि रस्ता भरून टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला इकडे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो थोडंफार. खूपच असा पाऊस पडलेला आहे आणि संपूर्ण त्यांनी शेतं, रस्ते सगळं भरून काही टाकलेलं आहे. तर तुम्ही पण कमेंट करून सांगा कोणाकोणाकडे जास्त पाऊस पडला आहे आणि काय काय भरलं आहे. तर मित्रांनो, हे आहे आपला दहिसर फाटा ब्रिज. आत्ता जो नवीन रोड बनवायला लावला आहे तिथूनचा हा ब्रिजच्या खालचा व्ह्यू आहे. तर बघा किती पाणी साचलं आहे तिथे पण, खूपच असं पाणी साचलेलं आहे, कारण की तिथे पाणी जायला रस्ता नाही मिळत, म्हणून ते आत्ता पाणी सर्व रस्त्यावरती यायला लागलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही किती पाणी भरलेलं आहे आणि त्याच्याकडून गाड्या जातात, खूप असं भरलेलं आहे. अजून सज्जनपाडा, मासवण, धुकटन खूप असं भरलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ दाखवतोच, बघा किती. तर हा नजारा आहे मित्रांनो धुकटन, बघू शकता. धुकटन जी पाण्याची टाकी आहे, वसई विरार पाणी सप्लाय जी पाण्याची टाकी आहे, ती जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आहे ते तिथे भरलेला आहे. बघू शकता मित्रांनो ते किती भरलं आहे. जास्त पाऊस पडला तर अजून भरते, त्याच्यावरून अजून जास्त पाणी जातं आहे, त्याच्यामुळे गाड्या जातात थोड्या, पण फोर व्हीलर वगैरे असतात ते जातात. बाईक वगैरे जास्त पाऊस असला तर मग नाही जात, कारण ते भरलेलं असतं.